नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? तर आज मी तुम्हाला मक्याच्या कणसाचा असा नाश्ता बनवून दाखवणार आहे, इडलीपेक्षा मऊ 10 ते 15 मिनिटात पोटभरीचा नाश्ता होईल. सकाळच्या घाई गडबडीत किंवा शाळेच्या डब्याला हा नाश्ता तुम्ही नक्की देऊ शकता. मक्याचा कणीस पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये भरपूर बाजारामध्ये उपलब्ध असतात. असे 2 मक्याचे कणीस घ्यायचे आहेत आणि ह्याच्या पूर्ण बिया सोलून काढायच्या आहेत. इथे मी अगोदरच 2 कणिसांचे बिया सोलून काढलेले आहेत आणि आता याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळा ह्याला चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं आहे, कारण की ह्याला बारीक बारीक असे केस लागलेले असतात कणसाचे, ते आपल्याला धुवून स्वच्छ काढून घ्यायचं आहे आणि एकदम साफ करून घ्यायचं आहे. आपण बाजारामधून विकत घेऊन आल्यावर ह्याला अगोदर सोलून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे याची बारीक बारीक केस असतात, पाहू शकता, हे अशी हे काढून टाकायची आहेत आणि स्वच्छ करायची आहेत. ह्याला अगोदर मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतो आणि ह्याला एकदम चांगल्या प्रकारे साफ करून घेतो. मक्याचं कणीस स्वच्छ धुवून झालं की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही मक्याच्या कणसाचे कोणते कोणते पदार्थ खाल्ले असतील, म्हणजेच की गोड चटपटीत पदार्थ याचे भरपूर बनतात. तुम्ही कोणते कोणते बनवला असाल तर प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि संपूर्ण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं नाही, मूठभर कणीस आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. आता ह्यासोबतच आपल्याला 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आलं घ्यायचं आहे आणि सोबतच तिखटपणासाठी आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्याला आपल्याला अगोदर बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच ह्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक पेस्ट वाटून घ्यायचे आहे. अगोदरच पाणी घातला तर हे बारीक होणार नाही, म्हणून अगोदर आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. कणीसला वाटून झालं की ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी ना घट्ट पाहिजे ना जास्त पातळ पाहिजे, अशा टाईपमध्ये आपल्याला याची कन्सिस्टन्सी पाहिजे. अगोदर ह्याला बारीक वाटून घ्या, मग ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी वापरा, कारण की कणीसमध्येही अगोदरपासून पाण्याचा अंश असतो आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. अजिबात हे रवाळ नाही आहे, एकदम बारीक वाटलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चव चांगली येण्यासाठी अर्धा कप बेसन वापरायचं आहे आणि सोबतच नाश्त्याला बाइंडिंग येण्यासाठी अर्धा कप बारीक रवा वापरायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर जाड रव्याला मिक्सरला एकदा थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव करायचे आहे. ह्याच्यामध्ये आणखीन काही मसाले लागतील, पण अगोदर आपल्याला हे चांगल्या प्रकारे एकजीव करायचे आहे. ह्याच्यामध्ये पाणी लागेल की नाही हे आत्ताच सांगू शकत नाही, कारण की ह्याला बाइंडिंग आली की थोडासा घट्टपणा येतो, मग जवळपास आपल्याला 3 ते 4 चमचे पाणी लागू शकतं. पण अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. ह्याला गाठी पडायला नाही पाहिजेत. अगोदरच आपण पाणी वापरलं तर ह्याला गाठी पडण्याचे जास्त चान्सेस आहेत, म्हणून अगोदर चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. तर पाहू शकता मंडळी, हे मिश्रण आता घट्ट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आपल्याला आणि पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे टाकून ह्याला खंगाळून घेत आहे, म्हणजे चिकटलेलं मिश्रण संपूर्ण पाण्याबरोबर बाहेर येईल. आणि यासोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद रंग चांगला येण्यासाठी आणि 1 चमचा लाल तिखट वापरायचा आहे. इथं तिखट मी जास्त वापरत आहे, कारण की अगोदर सुद्धा कणीस बरोबर हिरव्या मिरच्या वापरल्या होत्या आणि आता लाल तिखट, कारण की कणीस हे अगोदरपासूनच गोड असतं, म्हणून आपल्याला इथे तिखटचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं आहे, जेणेकरून ह्याची चव बॅलन्स व्हायला पाहिजे. आता चांगल्या प्रकारे या मसाल्यांना आणि पाणीला ह्या मिश्रणामध्ये चांगल्या प्रकारे ढवळून एकजीव करायचा आहे. एकदम सोपी रेसिपी आहे मंडळी. तुम्हाला काहीतरी वेगळं आणि चटपटीत खायचं मन झालं की ही रेसिपी एकदा नक्की बनवा, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल. इडलीपेक्षा मऊ आणि ढोकळ्यापेक्षा जाळीदार बनते, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आणि माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. मसाले ह्या मिश्रणामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. आता एकाच मिनिटापर्यंत ह्याला एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. एका बाजूने 1 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे फेटल्यावर पीठ एकदम हलकं फुल होतं आणि नाश्त्याला जाळी पडण्यास जास्त मदत होते, म्हणून एका बाजूने 1 मिनिटापर्यंत फेटून घेणं गरजेचं आहे. आणि पाहू शकता पीठ एकदम हलकं फुल झालेलं आहे आणि पिठाला हलकासा फेस आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे. रवा चांगल्या प्रकारे भिजण्यासाठी याला 10 मिनिटं आपण रेस्ट देऊया झाकण लावून. आता नाश्त्यासाठी चटणी बनवून त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक लहान वाटी आपल्याला नारळाची पावडर घ्यायची आहे. तुमच्याकडे नारळाची पावडर नसेल तर सुकं खोबरं किसून घेतला तरी चालेल. ही नारळाची पावडर 50 ग्राम आहे वजनी प्रमाणामध्ये, किंवा ओलं खोबरं थोडेसे बारीक काप करून घेतलं तरी चालेल. चटणीच्या बाइंडिंगसाठी 2 चमचे फुटाणे, फुटाणे नसेल तर 2 चमचे शेंगदाणे वापरायचे भाजलेले, किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर वापरायची आहे. तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या व एक लहान तुकडा आलं वापरायचा आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकल्यावर ह्याला एकदम बारीक अगोदर वाटून घ्यायचं आहे. नंतर मग तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये पाणी वापरून घट्ट किंवा पातळ तुम्हाला कशी चटणी खायला आवडते त्या हिशोबाने ह्याला एकदम बारीक वाटून घ्या. तर मंडळी आपण पाहू शकता चटणीची कन्सिस्टन्सी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही वाटलं तर ह्यापेक्षा सुद्धा घट्ट ठेवू शकता. तर ह्या चटणीला तुम्ही फोडणी सुद्धा देऊ शकता, तुम्हाला 1 ते 2 दिवस स्टोअर करून ठेवायची असेल तर. पण मी याला फोडणी देणार नाही, ही अशीच चविष्ट लागते. चला तर मंडळी चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता थोडा वेळ याला बाजूला ठेवू आणि नाश्ता बनवायला घेऊ. तर मंडळी 10 मिनिटं झालेली, झाकण काढायचं आहे आणि एकदा बॅटर चेक करायचं आहे. परफेक्ट सेट झालेला आहे, कारण की अगोदर थोडंसं पातळ होतं, थोडंसं याला भिजत ठेवलं की थोडासा घट्टपणा आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जाळी चांगली येण्यासाठी इथे आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचं आहे आणि सोबतच अर्धा लिंबाचा रस असं इनो टाकायचा आहे, कारण की इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह सुद्धा होणार आणि टेस्ट सुद्धा एकदम बॅलन्स राहणार. म्हणून आपल्याला इथे लिंबू पिळून घ्यायचा आहे, पाणी वापरायचं नाही. लिंबू पिळल्याने एकदम मस्त अशी चव येते आणि चांगल्या प्रकारे याला एकजीव करायचा आहे, म्हणजे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होणार आणि हलकासा पातळपणा सुद्धा येणार लिंबू मिक्स केल्यामुळे. तुम्हाला इनो वापरायचा नसेल तर सोडा तुम्ही वापरू शकता आणि तुम्हाला इनो किंवा सोडा दोन्ही वापरायचं नसेल तर ह्या बॅटरला तुम्ही रात्रभर भिजत ठेवला तर चांगल्या प्रकारे आंबलं जाईल. आणि पाहू शकता मंडळी इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे आणि पीठ मस्तपैकी फुगलेलं आहे. इथे इडली स्टीमर घेतलेला आहे आणि ह्या इडली स्टीमरमध्ये आपल्याला हे बॅटर भरायचं आहे. आपल्याला मक्याच्या कणसाचं इडल्या बनवायच्या आहे.
तर मंडळी, असं संपूर्ण खाण्यामध्ये बॅटर भरून झालं की ह्याच्यावरनं असं आपल्याला कणीस ठेवायचं आहे थोडंसं. ते आपण सुरुवातीला उरवून ठेवलं होतं ना मुठभर, ते कणीस असं वर ठेवायचं आहे. दिसायलाही चांगले दिसेल आणि चवसुद्धा चांगली येईल. आता याच्यावरून आपल्याला थोडीशी काश्मीरी लाल तिखट टाकायची आहे, म्हणजे चांगलं दिसण्यासाठी आपल्याला याच्यावरून काश्मीरी लाल तिखट टाकायची आहे. असं थोडंसं पसरवून टाकायचं आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही कणीस आणि लाल तिखट नाही वापरलं तरी चालेल. अशा पद्धतीने इडली स्टीमर तयार करायचं आहे. आता फटाफट पुढच्या तयारीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी, इथे अगोदरच मी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. असं स्टीमरमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे आणि एक एक स्टीमर ह्याच्यामध्ये आरामात ठेवायचं आहे. आता ही दुसरी प्लेट ठेवूया आणि झाकण लावायचं आहे. 10 मिनिटापर्यंत ह्याला स्टीम द्यायचं आहे. 8 ते 10 मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहू शकता काय मस्त टम्म फुगलेली आहे. आणि एकदा चेक करायचं आहे इडली चांगल्या प्रकारे स्टीम झालेली आहे की नाही. असा काटा चमचा घ्यायचा आहे. पाहू शकता पीठ अजिबात लागलेलं नाही, म्हणजे परफेक्ट हे स्टीम झालेलं आहे. आता दोन्ही प्लेट आपल्याला काढायचे आहेत आणि चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, ही स्टीमर प्लेट चांगल्या प्रकारे थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतरच ह्याला डिमोल्ड करायचं आहे. तुम्हाला चमच्याची गरज नाही, ही अशीच डिमोल्ड होते. पाहू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि एकदम टम्म फुगलेली आहे. अशा पद्धतीने अगोदर आपल्याला इडल्या काढून घ्यायच्या आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीने सर्व इडल्या अगोदर प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहे आणि ह्याची चव वाढण्यासाठी आपल्याला ह्याला फोडणी द्यायची आहे. जसं आपण ढोकळ्यावरनं फोडणी देतो ना, तशीच फोडणी द्यायची आहे. फोडणी दिली की चवीला दुपटीने वाढते. त्यासाठी इथे मी फोडणीच्या पॅनमध्ये 2 ते 3 लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडकायला लागली की 1 चमचा सफेद तीळ टाकायचे आहे. तुम्ही वाटलंच तर जिरे सुद्धा टाकू शकता आणि थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहे. आता ह्यांना आपल्याला ह्या फ्राय पॅनमध्येच ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे फोडणी चांगल्या प्रकारे परतवून तयार व्हायला पाहिजे. आता ही फोडणी आपल्याला असं इडलीवरून पसरून घ्यायची आहे. अशी थोडी थोडी इडलीवरून पसरून घ्यायची आहे, म्हणजे ढोकळ्यापेक्षाही जास्त चविष्ट आहे. एकदा ह्या पद्धतीची तुम्ही रेसिपी बनवून पहा, मग मला तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. मंडळी, सीझनचा टाईम आहे, मक्याचं कणीस बाजारामध्ये भरपूर भेटतात आणि मक्याच्या कणसाबरोबर बेसन आणि रवा मिक्स करून असा मस्त पोटभरीचा नाश्ता तुम्ही सुद्धा बनवू शकता. इतका हलका फुल झालेला आहे, जिभेवर ठेवताच विरघळणार आणि इडलीपेक्षा मऊ झालेला आहे. हे पाहू शकता, मधून जाळी काय मस्त पडलेली आहे. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.